जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. जेव्हा घरात भाजीला काहीच नसतं ना, तेव्हा बायकांसमोर खूप मोठा प्रश्न असतो की भाजीला काय बनवायचं. तर आम्ही लहान होतो ना, तेव्हा घरात असं भाजीला काही नसलं ना, मम्मी ना डाळ कांदा बनवायची. हा डाळ कांदा ना सोलापूर भागात जास्त बनवला जातो. तर मम्मी तुरीची डाळ आणि कांदा असं ही भाजी बनवायची आणि त्याला डाळ कांदा बोलायची. बऱ्याच भागात ना हरभऱ्याची डाळ घेतात किंवा मुगाची डाळही घेतात. तर ह्या सोलापुरी पद्धतीचा ना डाळ कांदा आज मी बनवणार आहे, जे की माझी मम्मी लहानपणापासून बनवते आणि चपातीसोबत खूप छान लागतो. आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा हा पदार्थ म्हणजे डाळ कांदा घेऊन जायचो. तर म्हटलं चला आज भाजीला घरात काय नव्हतं तर ही रेसिपी बनवून बघूया. तर चला आज डाळ कांदा बनवूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, डाळ कांदा भाजी बनवण्यासाठी ना मी इथे तुरीची डाळ घेतली आहे 2 वाटी आणि ती अर्धा तास भिजत घातली आहे. तर ही भाजी बनवायची असेल ना तुम्हाला तर डाळ अर्धा तास आधीच भिजत घालावी लागते, जेणेकरून आपली डाळ पटकन शिजते. तर चला आता भाजीला सुरुवात करूया आपण. तर सगळ्यात आधी मी ते तेल छान असं तापवून घेतलं आहे. तर ह्या भाजीला ना तेल जरा जास्तच लागतं, त्यामुळे मी इथे तेल जास्त ॲड केलं आहे. तर तेल तापलेलं आहे, आता ह्याच्यात जिरी मोहरी टाकायची आणि जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. हे बघा, वा. तर आता त्याच्यामध्ये ना इथे मी थोडासा हिंग पण ॲड करणार आहे, कारण आपण पूर्ण तुरीच्या डाळीची भाजी करतोय ना, तर पोट फुगण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा हिंग ॲड केला आहे. त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या बारीक चेचून घेतलेत मी, त्या मस्त लाल होऊ द्यायचेत आपल्याला. तर हे बघा, छान अशा आपल्या लसणाच्या पाकळ्या लाल झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पाने ॲड करायची आहेत आपल्याला. आणि इथे मी 3 ते 4 कांदे चिरून घेतलेत बारीक. जास्त आपल्याला बारीकही चिरायचे नाही आहेत, तसे थोडेसे जाडसरच चिरायचे आहेत कांदे. आणि डाळ कांदा, ह्या भाजीला कांदा जरा जास्तच लागतो, तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांदा आपल्याला जास्त करपवायचा पण नाही आहे, थोडासा असा ना गुलाबी रंग येईपर्यंतच तळायचा आहे हा कांदा. तर हे बघा, आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. जास्त करपवायचा नाही आहे, काळपट करायचा नाही आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान चव येईल. असा बघा गुलाबीच ठेवायचा आहे. तर आता आपला कांदा देखील मस्त गुलाबी रंगात परतला गेला आहे तेलात. तर आता बाकीचे आपण मसाले ॲड करूया. इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, हळद आपली अर्धा चमचा ॲड करायची आहे. त्याच्यानंतर हा आमचा घरगुती मसाला आहे तो मी 2 चमचे ॲड करते आहे. जरा ही भाजी ना झणझणीतच छान लागते आणि कांद्याचं प्रमाण जास्त आहे म्हटल्यावर मसाला थोडा जास्त ॲड केला तरी पण काही प्रॉब्लेम नाही.
तर हे बघा, सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता मी इथे जी तुरीची डाळ भिजत घातलेली ना 2 वाटी, अर्धा तास आपण भिजत घातलेली ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. पाणी काढायचं आहे त्याच्यातलं आणि ॲड करायची आहे ही भाजी. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. हे बघा, आणि खूप अप्रतिम कलर दिसतोय भाजीचा आणि वास पण खूप छान सुटलाय. तर आता ह्याच्यावर ना आपण झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनटं तेलात वाफवून घेऊया छान अशी भाजी. आणि हे बघा, छान असं तेलात वाफली गेली आहे आपली भाजी. बघू शकता किती अप्रतिम कलर आलाय भाजीला. आणि आता ह्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास ना उकळलेलं पाणी ॲड करणार आहे. म्हणजे जितकं आपलं तुरीची डाळ शिजायला लागेल ना तितकंच. आपल्याला ही भाजी काय पातळ करायची नाही आहे, ही भाजी ना सुकीच असते. त्यामुळे मी इथे 1.5 ग्लास गरम पाणी ॲड केलं. आणि मंडळी गरम पाणीच ॲड करायचं, हा आपलं थंड पाणी ॲड करायचं नाही. आता परत झाकण ठेवूया आणि फुल गॅसवर ही भाजी 5 ते 6 मिनटं उकळून घेऊया. आणि आता 5 ते 6 मिनटं भाजी आपली छान उकळली आहे फुल गॅसवर. हे बघा, बघू शकता तुम्ही उकळी फुटली आपल्या भाजीला. आता परत झाकण ठेवायचं आणि ना हिला आता मीडियम गॅसवर आपण अजून 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आणि झाकण काढून असं ना मध्ये मध्ये आपण मिक्स करून घ्यायची भाजी, जेणेकरून खाली कढईला लागायला नको. आणि आपली ही भाजी आहे ना जास्त शिजवायची ना, आपल्याला गाळ करायची नाही आहे तुरीची डाळ, थोडंसं असं कण असले पाहिजे त्याच्यामध्ये. तर अजून शिजली नाही आहे आपली भाजी, अजून 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. आणि मंडळी मस्त अशी आपली फायनली भाजी रेडी आहे. आणि बघू शकता अगदी कमी साहित्यात कमी वेळात ही भाजी होते. जर तुम्ही तुरीची डाळ आधी भिजत नाही घातली ना तर जास्त वेळ लागते तुरीची डाळ शिजायला, त्यामुळे आधी अर्धा तास भिजत घाला. तर चला आता गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपली भाजी. घरात कधी मंडळी भाजीला काही नसेल ना तेव्हा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. मी इथे ना तुरीची डाळ वापरली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चण्याची डाळ वापरू शकता, मुगाची डाळ वापरू शकता. खूप अप्रतिम लागते ही भाजी आणि भाकरीसोबत एक नंबरच. तर हे बघा किती सुंदर अप्रतिम कलर आणि सुगंध इतका छान सुटलाय ना, बघू शकता. वा वा, क्या बात आहे.
तर मंडळी छान असा आपला डाळ कांदा रेडी आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आणि चपाती भाकरीसोबत खूप छान लागतो. तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे जात असाल ना तरी हा पदार्थ करून ना खूप म्हणजे जास्त वेळ टिकतो पण आणि टेस्टी पण लागतो. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.